डाळ भात आणि त्याच्यासोबत खारवलेल्या सुरमईचा एक पीस. आहा आहा, काय लागेल, एकदम जबरदस्त.
हा बघा मित्रांनो, साईज बघा काय आहे घोल माशाची या. हे बघा, एकदम जबरदस्त साईज आहे. आता हा आपण एकदम कडकडीत सुकवणार आहोत आणि कट आणि क्लीन करणार आहोत आणि हा तुमच्यापर्यंत घरपोच होम डिलिव्हरी करणार आहोत. शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे आपल्या पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. वाजले ते म्हणजे सकाळचे दहा आणि कडक ऊन पडलाय. ऊन पडला नाही का आपल्या कामाला होते सुरुवात. सगळ्यात अगोदर पोटपूजा करून घेऊ. मस्तपैकी सँडविच बनवलाय, यो देखा चीज सँडविच. या सकाळ सकाळचा नाश्ता करायला माझ्यासोबत सुंदर अशा नजाऱ्यासोबत. हे देखा पाणी पण शांत आहे मस्तपैकी. आणि आजचा स्पेशल व्लॉग असणार आहे ते म्हणजे आपल्या स्पेशल आयटमबद्दल, कारण की आपल्या ड्रायफिशमध्ये खारवलेला एक नवीन आयटम आपण ॲड केला आहे. तो कोणता आहे ना तो मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला पण नक्की आवडणार आणि तुम्ही फटाफट ऑर्डर करणार. खूप चांगला प्रतिसाद तुमचा मिळतोय आपल्या ड्रायफिशच्या बिझनेसला. सो असंच तुमचं प्रेम राहू द्या, तुमचं सपोर्ट राहू द्या. तर चला पोटपूजा करून घेऊ, त्यानंतर आपण ब्लॉगला सुरुवात करू मस्तपैकी. यो देखा घरासमोर असं सुंदर असा नजारा आणि त्यासोबत आहे तो म्हणजे एकदम हेल्दी नाश्ता सँडविच. मी बनवलो हो, चला खाऊन घेऊ आधी. सकाळची पोटभर नाश्ता केला नाही मग दुपारपर्यंत भूक नाही लागे. आणि आज वार आहे तो म्हणजे गुरुवार. ते करिश्माने घट पुजलाय, ते करिश्मा त्याच्याच तयारीच्या पाठी आहे. आता मला आज दिवसभर एकट्याला कामं करायला लागतील. सकाळ सकाळचा नाश्ता झालाय आणि ऊन पण कडक पडलाय. आणि ही जी जागा आहे आपली मच्छी वाळवायची, त्याला आपण खला बोलतो. छोटासा खला आहे आपल्या घराच्याच बाजूला. आणि हे आपण स्वच्छ पाण्याने धुवत असतो. याच्यावर झाडू मारून याच्यावरचा छोटा छोटा कचरा असतो ना तो पण बाजूला करत असतो. आणि अशा या स्वच्छ जागेवर आपण ड्रायफिश सुकवत असतो. तर आज स्पेशली कोणता आयटम असणार आहे नवीन तो मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या अगोदर हे बघा मस्तपैकी सुरमई. हे आहेत ते म्हणजे दोन ते तीन तीन के जीचे सुरमई, याच्यापेक्षा मोठे सुरमई खाली आहेत. आणि नवीन आयटम कोणता हा बघा. तुम्ही सर्वांनी आपल्या खारवलेल्या सुरमईला भरपूर चांगला प्रतिसाद दिलाय. म्हणजे दहा दहा दिवसामध्ये आपले पन्नास पन्नास के जी शंभर शंभर के जी सुरमई आउट ऑफ स्टॉक होतात. तर तुमच्यासाठी आणि भरपूर लोकांचे मेसेज होते, कमेंट होते की भाऊ खारवलेला घोल मासा आण. तर तुमच्यासाठी आणलाय तो म्हणजे खारवलेला घोल मासा. हा बघा मित्रांनो, मावऱ्यांचो बादशाह घोल मासा खास तुमच्यासाठी. येऊ देखा घोल मासा आणलाय मित्रांनो खारवलेला.
हा बघा एकदम जबरदस्त साईज आणि एकदम लुसलुशीत. हा बघा मासानी भरलेला. जसा तुम्ही सुरमईला सपोर्ट केलात ना तसाच आता घोळ माशाला सुद्धा सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम दाखवा भरभरून. हा बघा मित्रांनो साईज बघा काय आहे घोल माशाची. या ही बघा एकदम जबरदस्त साईज आहे. आता हा आपण एकदम कडकडीत सुकवणार आहोत आणि कट आणि क्लीन करणार आहोत आणि हा तुमच्यापर्यंत घरपोच होम डिलिव्हरी करणार आहोत. ज्यांना कोणाला सुरमई किंवा घोल मासा पाहिजे असेल त्याने स्क्रीनवर माझा नंबर दिसत असेल तुम्हाला, त्या नंबरला फक्त एक हाय टाका व्हॉट्सअपला, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि घर बसल्या तुम्ही सुरमई घोल मासा याच्या व्यतिरिक्त आपल्याजवळ भरपूर सारे ड्रायफिशचे आयटम आहेत, ते तुम्ही घर बसल्या मागवू शकता. हे बघा, चला आता सुकवून घेऊया. कडक ऊन पडलंय आणि हे सुकले ना की त्याच्यानंतर तुम्हाला याची कटिंग पण दाखवतो. चला आजच्या दिवसामध्ये काय काय कामं असतील ना ती सर्व तुम्हाला दाखवतो. आणि सुरमई घोल माशासोबतच आज आपला पन्नास किलो मसाला रेडी आहे, तो आपल्याला पॅक करायचा आहे. कारण की अगोदर जो दोनशे किलो मसाला बनवला होता ना आपण, त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. आपला घरगुती आगरी कोली मसाला तुम्हाला खूप आवडतो आणि तो लवकरच संपला. तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन स्टॉक आपण बनवलेला आहे. आता तोच आगरी कोली मसाला आपल्याला दुपारी पॅकिंग पण करायचा आहे. आज भरपूर कामात आहे, रास रास. चला सगळ्यात आधी ही कामं आटपून घेऊ, नंतर पुढची कामं दाखवत आहे तुम्हाला. चला मित्रांनो, सगळ्यात आधी घोल मासे दाखवत आहे तुम्हाला. घोल मासे सुकट टाकू मस्तपैकी कडकडीत उन्हामध्ये. आजा मेरी जान. ही देखा घोल माशांची साईज देखा काय, उलटी सुलटी एकदम जबरदस्त. कसे वाटले घोल मासे? आवडले असतील तर फटाफट ऑर्डर करा. <laughs> जास्ती स्टॉक नाही, फक्त पन्नास किलो आहे. पटापट ऑर्डर करा. गोल मासे गोल मासे गोल मासे यो देखा, मावऱ्यांचो बादशाह मासो बोलताना याला, म्हणजे सगळ्या माशांमध्ये सगळ्यात भारी योच असते गोल मासा. हा अर्धा स्टॉक आहे, अजून अर्धा स्टॉक आपला मिठामध्ये मारलेला आहे. ये देखा बिग साईज सुरमई. सगळे सुरमई गोल मासे आज आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत एकदम कडकडीत. काल थोडा ऊन कमी होता म्हणून काल सुरमई आणि गोल मासे बाहेर काढले नाही. आज ऊन एकदम कडक आहे.
आणि कस्टमरपर्यंत आपण एकदम कडकडीत वाळलेले ड्राय फिश पोहोचवत असतो, त्याच्यामुळे कस्टमर आपल्याजवळ पुन्हा पुन्हा येतात. हे देखा, बिग साईज सुरमई. ही छोटी आहे जरा, ही मोठी आहे. गेले. अशा मासानी भरलेल्या लुसलुशीत सुरमई तुम्हाला कुठेच भेटणार नाही, फक्त एकाच ठिकाणी भेटणार, Vinayak Sodekar जवळ. हे बघा मित्रांनो, सगळ्या सुरमई आणि सगळे घोल मासे आपले उन्हामध्ये टाकून झालेत मस्तपैकी आपल्या गरम गरम झालेल्या खल्यावर. आता हे पाच सहा तास आपण कडक उन्हामध्ये वाळवणार आहोत. त्याच्यानंतर याची कटिंग करणार आहोत आणि कटिंग केल्यानंतर याचे बर्फीसारखे मासाळ मस्तपैकी लुसलुशीत पीस कसे दिसतात ना ते मी तुम्हाला नंतर दाखवतो, कारण की अजून ऊन पडायचं आहे, हे सुकायचं आहे सगळं. तर व्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला पण भरपूर मजा येणार आहे आणि काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. गोल माशाची पण कटिंग दाखवतो तुम्हाला, सुरमईची दाखवतो आणि आजच्या दिवसामध्ये आपली काय काय कामं असणार आहेत ना छोटी मोठी, ती सर्व या छोट्याशा व्लॉगमध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरमई झाली मित्रांनो, घोल मासे झाले मोठे मोठे मस्तपैकी लुसलुशीत. आता त्याच्यानंतर हे बघा आपली ओळख, सोडेकरांचे ओरिजिनल फ्रेश सोडे. हे बघा मित्रांनो, पन्नास किलो सोडे सुकवून एकदम कडकडीत रेडी आहेत आणि सोड्यांची क्वालिटी बघा काय आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याकडून सोडे घेतलेत ना त्यांनी प्लीज या व्हिडिओला कमेंट करून सांगा की आपली क्वालिटी कशी वाटली तुम्हाला बिंदास्त. हे बघा साईज बघा सोड्यांची आणि क्वालिटी बघा, खाणाऱ्यांना समजूनच गेलं असेल की सोडेकरांचे खरोखर ओरिजिनल सोडे आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो की तुम्हाला असेच सोडे इतर दुसरीकडे कुठेच भेटणार नाही, फक्त आपल्याकडेच भेटणार, कारण की नावातच सोडे आहेत आपल्या सोडेकरांचे ओरिजिनल सोडे. चला पन्नास किलो माल रेडी आहे, फटाफट ऑर्डर करा. पन्नास किलो माल संपायला जास्त वेळ जाणार नाही, नंतर बोलाल की भाऊ सोडे आउट ऑफ स्टॉक कसे झाले.
तर मित्रांनो आता घेतले ते म्हणजे सुरमई कटिंग करायला. हे बघा, कोणी दाखवत नाही पण आपण जे आहे ना ते रिअल दाखवतो एकदम. हे बघा बिग साईज सुरमई, अडीच तीन किलोची सुरमई असेल ही. आता ही आपण कशी कट करतो ना ते दाखवतो. आणि आपल्या कस्टमर लोकांना आपण डोकं, शेपूट, पाकं पिसं काही देत नाही. आता हे बघा, सगळ्यात अगोदर तर सुरमईचा डोकं आहे ना तो आपण असं वेगळं करून घेतो. डोकं वेगळं करून घेतल्यानंतर याचा काहीच भाग देत नाही. त्याच्यानंतर अशी मधून कट मारतो सुरमईला. हे बघा, फक्त मांस एकदम लुसलुशीत.
फक्त मांस देतो ना आपण. हे बघा बोटी, नुसते बोटी,
हे बघा, ही शेपूट गेली. त्याच्यानंतर हा नुसता मासाल भाग, हा बघा. आता याच्यामधील पण जी पोटाची घाण असते ना ती आपण क्लीन करून देतो एकदम, म्हणजे याचा थोडासा पण खराब हिस्सा असतो ना तो आपण देत नाही. त्याच्यानंतर सुरमईची पाकं पिसं अशी आपण कट करतो. आता सुरुवात करणार ती म्हणजे याची मस्तपैकी बोट्या करायची, ही बघा. आणि याचे पण दोन दोन पीस, हे बघा. आणि सुरमईची पीस बघा, हे बघा, एकदम नुसता मासाल, हे बघा, नुसता मांस, नुसता मांस, हा बघा, लुसलुशीत एकदम. आहा आहा आहा, एकदम जबरदस्त. दाखव जरा माझ्याजवळ कॅमेरा. डाळ भात आणि त्यासोबत खारवलेल्या सुरमईचा एक पीस, आहा आहा, काय लागेल, एकदम जबरदस्त. चला आता कटिंग करून घेऊ अशीच. आणि हे बघा कट केलेले पीस. आता हे कट केलेले पीस आहेत ना ते आपण उन्हामध्ये कसे सुकवतो ना ते तुम्हाला दाखवतो. या सुरमई तर ऑलरेडी आपण सुकवून घेतो आणि कट केली ना की त्याच्यानंतर असा एक एक पीस असतो ना तो आपण असा स्वच्छ केलेला आपल्या खल्यावर सुरमईचा एक एक पीस असा लावतो आणि हा सुकवून घेतो एकदम कडकडीत, म्हणजे आपल्या कस्टमर लोकांपर्यंत एकदम क्वालिटी सुरमई जाईल आणि खराब पण होणार नाही पॅकिंगमध्ये.
एकदम ताजी ताजी सुरमई.
एकदम ताजी ताजी सुरमई बघा. आणि नुसतं मांस देतो आपण, असं नाही की सुरमईचं डोकं वगैरे, हे बघा नुसतं मांस. हे आता थोडं ओलं आहे, ते उन्हामध्ये टाकलं ना दिवसभर की सुकेल. चला आता सुरमई लावून घेऊ आपण. कापलेले पीस आहेत ना ते असे सुकण्यासाठी सोडून देऊ. बस.
आणि आपल्याला सहा सात दिवस झाले ना आपण मिठात लावलेले.
हो, सहा सहा दिवस झालेत. कॅमेरा दाखव जरा कॅमेरामॅन. टोटल पन्नास किलो सुरमई तुमच्यासाठी आणली. अर्धा माल आपण मिठात ठेवलाय आणि अर्धा माल आहे ना तो कटिंग करायला घेतलाय. आणि सुरमईसोबतच तुम्हाला मगाशी पण दाखवला, हा बघा
गोड मास.
माशांचा राजा घोल मासा.
सुरमई आहेत ना त्या आपल्या अर्ध्यापेक्षा जास्त कटिंग करून झालेल्या आहेत आणि स्वच्छ खाल्यावर हे बघा छोटे छोटे बर्फीसारखे पीस करून वाळत घातलेले आहेत. घोळ मासा आज आपण कट नाही करणार, त्याचं कारण पण सांगतो तुम्हाला. हे बघा घोल मासा आहे ना तो अजून सुकायला पाहिजे आणि त्याच्यावरती जी खवलं आहेत ना ती पण काढायची आहेत आपल्याला. त्याच्यामुळे आज फक्त आपण सुरमई कटिंग करून घेतली. हे बघा, आणि सुरमईचे बर्फीसारखे पीस केलेत. हे बघा नुसते मासाल, आणि आता थोड्या वेळात सुकतील एकदम कडकडीत. चला आता आपण आपला आगरी कोली मसाला आहे ना काळच दलून घेतलाय, तो पॅकिंग करायची सुरुवात करणार आहोत. आणि मोठ्या सुरमई आहेत ना त्या अजून सुकलेल्या नाहीत, त्या सुकत ठेवलेल्या आहेत, त्याच्यानंतर त्यांची पण कटिंग करून घेऊ. या बाजूला तुम्हाला आपला घरगुती आगरी कोली मसाला तयार दिसतो. हा बघा मित्रांनो, कलर बघा काय एकदम जबरदस्त आणि टेस्ट पण एक नंबर आहे. टोटल पन्नास किलो आगरी कोली मसाला आहे आणि हा मसाला आपला पॅकिंग करून झाला ना की त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की आपली पॅकिंग कशी असणार आहे. चला भेटू आता काम झाल्यानंतर, कारण की काम चालू असताना आपल्याला व्हिडिओ करायला जास्त जमत नाही. त्याच्यामुळे आता डायरेक्ट बरण्या आपल्या मसाल्याच्या पॅकिंग करून झाल्या ना की टोटल तुम्हाला दाखवतो की किती झाल्यात. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि सूर्य पण कमी झालाय. आपले जे सुकलेले सुरमईचे पीस होते ते आपण आतमध्ये टोपलीमध्ये भरून ठेवलेत. आता तुम्हाला मगाशी जो आपला पन्नास किलो आगरी कोली मसाला भरण्याची प्रोसेस दाखवली होती, आता किती मसाला भरून झालाय ना तो दाखवतो. त्या अगोदर मस्तपैकी टोपलीत भरलेले सुरमईचे सुके सुके पीस दाखवतो. हे बघा, या बाजूला सुरमईचे पीस दिसतात, एकदम कडक उन्हामध्ये सुकलेले आहेत. हे बघा, एकदम बर्फीसारखे मासाल पीस. या बाजूला दुसऱ्या टोपलीत पण आहेत. या बाजूला घोल मासे मस्तपैकी सुकून रेडी आहेत, एकदम कडकडीत. हे बघा, कडकडीत माल एकदम सुकलेला आहे घोल मासा. आणि या बाजूला मोठ्या सुरमई होत्या, त्या थोड्या सुकायच्या बाकी आहेत अजून, उद्या यांना कडक ऊन द्यायला लागेल. आणि हे आपले कापलेले बोंबील, कट केलेले बोंबील एका टोपलीमध्ये भरलेले आहेत. उद्या ज्यांच्या ऑर्डर आहेत ना त्यांची रात्रभर पॅकिंग करायची आहे. आणि हे सोडे आपले सकाळीच रेडी झालेत मस्तपैकी गोल सोडे. हे बघा क्वालिटी. तर चला आता तुम्हाला मसाला दाखवतो. हे सर्व गोंतीमध्ये आपण झाकून घेऊ. चला आता तुम्हाला मसाला दाखवतो आपला किती रेडी झालाय. आपला अर्धा मसाला आहे ना, म्हणजे पंचवीस ते तीस किलो मसाला रेडी आहे भरून. हा बघा, फक्त आपली ब्रँडिंग लावायची बाकी आहे. अडीचशे ग्रामचे पण बरणे रेडी आहेत. अजून भरपूर कामं पेंडिंग आहेत, सो व्हिडिओच्या नादात कामं राहून जातात.
रात्रीचा एक वाजला मित्रांनो आणि आत्ता आपली सगळी कामं आटपली. ती येते का सगळे पार्सल पार्टी रेडी आहेत. हे उद्या जातील ते म्हणजे आपल्या कस्टमर लोकांपर्यंत. आणि मित्रांनो, दिवसभराच्या आपल्या धावपळीमध्ये प्रत्येक शॉट आपल्याला घेता येत नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे जेवढं पॉसिबल होईल ना तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि जर तुम्हाला पण घर बसल्या ड्राय फिश ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर माझा नंबर दिला आहे, त्या नंबरला फक्त हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. मग भारताच्या तुम्ही कोणत्याही कानाकोपऱ्यात जरी राहत असलात तरी तुमच्या घरपोच होम डिलिव्हरी होऊन जाईल. तर चला मित्रांनो, हा छोटासा व्लॉग कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी. आणि लवकरच तुम्हाला फिशिंगचे पण व्हिडिओ बघायला भेटतील. आता कामाच्या गडबडीमध्ये असल्यामुळे आपल्याला जास्त फिशिंगचे व्हिडिओ म्हणजे आपल्याला बोटीवर वगैरे जायला जास्त जमत नाही. त्याच्यामुळे जेव्हा कधी जाईन ना तेव्हा तुमच्यासमोर नवीन नवीन फिशिंग ब्लॉग नक्की घेऊन येईन. चला, take care, bye bye, tata.